सकट तुमचा भाजपाचे उमेदवार उखडून फेकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुम्ही आमचे शत्रू नाही आहेत फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला विरोधक सुद्धा मानलेला नाही. जरा भाषा समजून घ्या. मला फक्त आरक्षणाशी देणं घेणं आहे. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, पण तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय नाहीये. आम्हाला देणारं बनावं लागणार आहे आणि आरक्षण घ्यावं लागणार आहे. तुम्ही आमची भावना आणखीन तरी समजून घ्या. भांडणं लावू नका, भांडणं लावायचं एक बंद करा. तुम्हाला भांडणं लावायची लय सवय. तुम्ही मराठ्या मराठ्यात भांडणं लावून दिले. त्या दरेकरच्या माध्यमातून अभियान सुरू केलं. अभियान ते षडयंत्र आणि सापळा आहे. तो काय काम करतोय? मराठ्याच्या संघटना फोडितोय तो दरेकर, आणि त्यांना माझ्या विरोधात सभा पत्रकार परिषद घ्यायला लावतो. तो परत समन्वय फोडायला लागलाय आणि समन्वयकाच्या माध्यमातून ऐका काय असतं, शेवटी आपल्यावरती चांगले संस्कार आहेत, समजून घ्या. मला काय सांगायचं तुम्ही समजून घ्या. ते आत्ताच्या बंधूंनी घोषणा दिली नका देऊ, त्याचं कारण सांगतो. शेवटी संधी देणं गरजेचं आहे, समजून घ्या मला तुम्हाला काय म्हणायचं. मी एवढा संयमी आहे ना, म्हणून मराठ्यांच्या पदरात बरंच आरक्षण मिळालंय. उताळा जर असतो ना, आंदोलन बी मोड असतं, मराठ्याला यांनी काही मिळून सुद्धा दिलं असतं. मला वाटत नाही माझ्या समाजाला डाग लागावा किंवा माझ्या समाजाची शान कमी व्हावा. मी काम करतोय माझ्या समाजाची शान वाढावी म्हणून, नसता तुमच्यापेक्षा कलाकार आहे मी. तुम्ही आता म्हणलात ना, माझ्या त्याच्यापेक्षा डेंजर शब्द असतील. माझी विनंती आहे नाशिक शहरातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांना आणि समाजाला पण, जे चुकले ते जाऊ द्या, वयानं मोठे आहेत राणे साहेब, चुकले ते एकदा जाऊ द्या, अनुभव आहे, वयानं मोठे आहेत, एखाद्या वेळेस आपणच माफ करायचं असतं. कारण त्यांनीच त्यांच्या मनानं वयाची मर्यादा त्यांनी ठेवायला पाहिजे होती. आपलं वय काय, त्यांचा अनुभव काय, त्यांचं योगदान किती आहे याची जाण मराठ्याला हाई. पण मी त्यांचा सन्मान करतो पहिल्यापासून. आपण त्यांना दादा म्हणतो कारण त्यांचा अनुभव मोठा आहे, वय पण मोठं आहे आणि योगदान पण आहे. पण याचा अर्थ असा बी नाही की मग आम्ही तुमचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर तुम्ही कुठं पण बोलायचं आणि काय पण बोलायचं, ते पण आम्ही नाही ऐकून घेणार ना.
पोरांनी इथून पुढं त्यांच्याबद्दल बोलताना थोडं वयानुसार त्यांच्या तारतम्य बाळगा, ही माझी विनंती तुम्हाला. त्यांच्या पोराचं हो द्या काही पण, कारण ते पोरग आपण पोरग पोरा पोराचं हो द्या काही पण. परंतु त्यांचं वय मोठं आहे, त्यांचा अनुभव पण आहे. याचा अर्थ काय मी त्यांच्या पक्षाचा नाही, त्यांचा पक्षाचा दिदारा करीत आणलाय. परंतु आपल्यावरती संस्कार चांगले आहेत. राणेसाहेब वयानं मोठे आहेत, अनुभव आहे, योगदान पण आहे, पण त्यांनी सुद्धा ती मर्यादा पाळायला पाहिजे की आपल्याला या राज्यात मान आहे, सन्मान आहे. उगाच देवेंद्र फडणवीसचं ऐकून, कारण ते तुमच्या त्या नाशिकचं जसं येडं झालंय तसं ते भुजबळचं ते फडणवीस बी येडं झालंय. त्याचं ऐकून राणे साहेबांनी कशाला तगड्या तगड्या गुतून पडायचं उगाच, काही गरज आहे का? यांच्या कशाला नादी लागायचं? मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, मी त्यांचा सन्मान करतोय, त्यांनी बोलू नये. आणि त्यांना जर सन्मान शब्द कळतच नसला तर मग मी जर एकदा बिघडलो तर सोडित नाही. मी हे सांगितलंय त्यांना. परत मी आजही नाशिकच्या माध्यमातून इथून सांगतो, मी पाठीमागे निलेश साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही त्या दोघांना समजून सांगा, आम्ही त्यांचा सन्मान करतोय. मी जर मागं लागलो तर मी सोडणार नाहीये. त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की राज्यातली जनता आपल्याला मानणारी आहे, आपण बी कोणीकडे बी बोलू नये. कारण मी त्यांना काही बोललोच नाही, तरी ते मला म्हणले मराठवाड्यात येऊन बघून घे. आता मराठवाड्यात येऊन बघून काय बघणार आहे तुम्ही? मराठवाड्यात काय साधे चित्र मराठीत होय, परंतु मला येताना पश्चिम महाराष्ट्रातून यायचंय.